जय गुरुदत्त मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंतीचे महत्त्व, भगवान दत्तात्रेयांची पवित्र जन्मकथा आणि लातूरच्या औसा रोडवरील प्रसिद्ध दत्त मंदिराची सविस्तर माहिती. दत्त जयंती हा भगवान दत्तात्रेयांचा अवतार दिवस आहे. तो मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे अत्यंत पवित्र मानला जातो. दत्त जयंतीला भक्त अभिषेक, उपवास, गुरुचरित्र पारायण, कीर्तन, दीपोत्सव आणि दत्त नामस्मरण करतात. हा दिवस आध्यात्मिक ऊर्जेला जागृत करणारा मानला जातो. प्राचीन काळी अत्री ऋषी आणि अनसूया माता तपस्वी, पवित्र आणि परोपकारी दाम्पत्य म्हणून प्रसिद्ध होते. अनसूया ह्या अद्वितीय पतिव्रता मानल्या जात. एका दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्रिदेवांनी अनसूयेच्या पतिव्रताची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते वृद्ध ऋषींच्या वेशात आश्रमात आले आणि म्हणाले, आम्हाला भोजन द्या, पण अट अशी, वस्त्रहीन अवस्थेतच तुम्ही आम्हाला अन्न द्यायचं. अशी अट ऐकूनही अनसूया क्षणभरही विचलित झाल्या नाही. त्यांनी आपली पवित्र तपशक्ती वापरून तिन्ही देवांना लहान बालकांमध्ये परिवर्तित केले. ते बालकांसारखे निरागस झाले आणि अनसूयाने मातृभावाने त्यांना अन्न दिले. ही घटना पाहून त्रिदेव प्रसन्न झाले. त्यांनी अनसूया आणि अत्रींना वर दिला की आम्ही तिघे मिळून एक दिव्य अवतार धारण करू. आणि तेथून जन्म झाला. दत्तात्रेयांनी संपूर्ण निसर्गातील घटकांना आपले चोवीस गुरु मानले. पृथ्वी, आकाश, पाणी, वारा, सूर्य, चंद्र, साप, कीटक, पक्षी, नदी या सर्वांकडून त्यांनी जीवनाचे धडे घेतले. त्यांच्या शिकवणीत मंदिर. हे मंदिर लातूर शहराच्या मुख्य औसा रोडवर असून दररोज अनेक भक्त येथे दर्शनासाठी येतात. मंदिराचे वातावरण अत्यंत शांत, सात्विक आणि दिव्य ऊर्जा देणारे आहे. दत्त जयंतीच्या दिवशी येथे पहाटे अभिषेक व विशेष पूजा, गुरुचरित्र पारायण, दत्त नामस्मरण, दिव्य दीपोत्सव आणि भव्य आरती मोठ्या भक्तिभावाने आयोजित केली जाते. संध्याकाळी मंदिर परिसर प्रकाशांनी उजळून निघतो आणि हजारो भाविकांचा उत्साह वातावरण पवित्र करून टाकतो. औसा रोडचा संपूर्ण परिसर या दिवशी दत्तमय होतो.
औसा रोडचे दत्त मंदिर हे या भक्तीचा जिवंत अनुभव देणारे स्थळ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया. जय गुरुदत्त.